नमस्कार. पूर्वीचे युग, आताचे युग, मागील युग, बदलते युग हा विषय आपण पाहणार आहोत. या विषयाची मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर आपण हा विषय फरक, परिणाम, कारणे आणि उपाय याद्वारे समजून घेणार आहोत. तर आपण पूर्वीचे युग या आताचे युग यामधील फरक आपण पाहणार आहोत आणि या हा फरक आपण वेगळ्या मुद्द्याद्वारे समजून घेणार आहोत. तर आपला पहिला मुद्दा आहे बोलण्यातील फरक. पूर्वीच्या काळी जसं बोललं जाई, ज्या प्रकारचं बोलणं होतं, ज्या प्रकारची बोलीभाषा होती, जसं बोललं जायचं, त्यात आज खूप फरक पडला आहे. त्याच आज मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. पूर्वी मायेचं बोलणं होतं, प्रेमाचं बोलणं होतं. पूर्वीच्या बोलण्यामध्ये माया होती, ममता होती, प्रेम होतं, सहानुभूती होती, जिव्हाळा होता, उत्साह होता, प्रेरणा होती. पूर्वीच्या बोलण्यामधून एखाद्याचा उद्देश साध्य होत होता, एखाद्याचं कार्य साध्य होत होतं. पूर्वीच्या बोलण्यामधून एखाद्याला प्रेरणा मिळत होती, एखाद्याला प्रोत्साहन मिळत होते. म्हणजे पूर्वीच्या बोलण्यामधून एखाद्याला प्रोत्साहन मिळायचं, त्याला प्रेरणा मिळत असे. आणि पूर्वीचं बोलणं हे माया ममतेचं, जिव्हाळ्याचं होतं, आपलेपणाचं होतं, आपुलकीचं होतं. पूर्वीच्या बोलण्यांमध्ये प्रेम दडलेलं होतं. पूर्वीच्या बोलण्यात एक असा प्रकारचा उत्साह होता, अशा प्रकारची ममता होती, प्रेम होतं, माया होती, दया होती, करुणा भाव होता की ज्यामुळे पुढचा माणूस भारून जायचा, पुढचा माणसाला सुद्धा खूप आनंद व्हायचा, त्याचं काम व्हायचं, त्याचा उद्देश साध्य व्हायचा, त्याचा हेतू साध्य व्हायचा आणि त्याचं जीवन सफल व्हायचं, आनंदी व्हायचं, रंगमय व्हायचं. आणि तो तोंड भरून तो सुद्धा दुसऱ्यांना बोलायचा. पूर्वी मोबाईल नव्हते, या कोणत्याही प्रकारचं कोणत्याही प्रकारचं जे असं जसं आता आहे तसं नव्हतं.
पूर्वीचं बोलणं हे वायफळ नव्हतं. पूर्वीच्या बोलण्यांमध्ये आणि आताच्या बोलण्यांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, खूप मोठा फरक आहे आणि यात मोठा बदल झालेला आहे. पूर्वीच्या बोलण्यापेक्षा आताचं बोलणं हे केवळ स्वार्थासाठी आहे, केवळ पैशासाठी आहे. आताच्या बोलण्यांमध्ये माया नाही, दया नाही, ममता नाही, उत्साह नाही, प्रेरणा नाही. आताच्या बोलण्यात सहानुभूती नाही. केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, केवळ स्वतःचे हित साधण्यासाठी, केवळ स्वतःचीच प्रगती करण्यासाठी, आपला मोठेपणा सिद्ध करण्यासाठी, आपला अहंकार सिद्ध करण्यासाठी या पैसा कमवण्यासाठी आता बोललं जात आहे. म्हणून बोलण्यामध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे. पूर्वीच्या काळी बोलण्यामध्ये जशी माया असायची, जसं प्रेम असायचं, जसा आपलेपणा असायचा, जशी आपुलकी असायची, तशी आपुलकी, तशी माया आजच्या बोलण्यामध्ये नाही. आजचं बोलणं हे केवळ स्वार्थी बोलणं आहे. आजच्या बोलण्यामध्ये कपट आहे. आजच्या बोलण्यामध्ये जिव्हाळा नाही. आजच्या बोलण्यामध्ये केवळ स्वार्थ, केवळ देखावा आहे. म्हणून पूर्वीच्या बोलण्यात आताच्या बोलण्यात खूप मोठा फरक आहे. म्हणून पूर्वीचं युग आणि आताचं युग यात मोठा बदल झालेला आहे. परिवर्तन होत आहे, बदल होत आहे आणि या बदलाबरोबरच, या परिवर्तनाबरोबरच खूप मोठा फरकही होत आहे. माणसाच्या बोलण्यामध्ये, माणसाच्या वागण्यामध्ये, माणसाच्या राहण्यामध्ये, माणसाच्या कृतीमध्ये फार मोठा बदल होत चाललेला आहे. अनेक गोष्टीमध्ये बदल झालेला आहे, अनेक बाबीमध्ये बदल झालेला आहे, फार मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. पूर्वी जसा माणूस एकमेकांना मायेने बोलायचा, एकमेकांना जपायचा, एकमेकावर विश्वास ठेवायचा, एकमेकांकडे उत्साहाने, आदराने बघायचा, एकमेकांचं स्वागत करायचा, एकमेकांचा मान ठेवायचा, सन्मान करायचा, एकमेकांना सुद्धा अंतःकरणातून मनाने मदत करायचा, एकमेकाच्या मदतीला धावून जायचा, त्याच्या अडचणीला मदत करायचा. अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात, समस्येच्या काळात तो त्याला धावू तो धावून जाऊन त्याला मदत करायचा. परंतु आता असं नाही. कारण आताचं युग हे स्वार्थी युग आहे, हे अहंकारी युग आहे, हे पैशाचं युग आहे. म्हणून पूर्वीच्या युगामध्ये आणि आताच्या युगामध्ये फार मोठा फरक आहे, फार मोठा बदल आहे. म्हणून बोलण्यांमध्ये फार मोठा फरक पडलेला आहे आणि यामुळेच माणसाचं जीवन हे नरक होत आहे. माणसाच्या चेहऱ्यावरचा भाव, या माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद हरवला जात आहे. माणसाच्या चेहऱ्यावर तेज नाही राहत, तेज राहिलं नाही, चकाकी राहिली नाही, आनंद राहिला नाही. माणसाच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक राहिलेली नाही. केवळ आजचा माणूस तडफडतो या तळमळतो या तडफडतो ते केवळ पैशासाठी, केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, केवळ स्वतःचं हित करण्यासाठी. आजचा माणूस खूप धावपळ करतो. आजच्या माणसाला वेळ नाही, कोणाला बोलायला वेळ नाही, एक मिनिटं सुद्धा कोणाला बोलायला त्याच्याजवळ नाही. कारण आजचा माणूस हा खूप धावपळी आहे, त्याला कोणाला बोलायला एक मिनिट वेळ सुद्धा नाही, कोणाच्या गोष्टी जाणून घेण्याचा त्याला वेळ नाही, कोणाचं सुख दुःख जाणून घेण्यात त्यास त्यास वेळ नाही, कोणाच्या कोणाच्या कार्यक्रमाला जाण्यास त्यास वेळ नाही, कोणाच्या कामाला उपयोगाला पडण्यास त्याचा वेळ नाही, कोणाचे संकट दुःख जाणून घेऊन त्यावर उपाय करण्याचे उपाय करण्यास त्याला सुद्धा वेळ नाही. त्याला स्वतःसाठीच वेळ नाही, दुसऱ्यासाठी काय वेळ देणार. म्हणून आजचा माणूस हा हरवलेला आहे, हरपलेला आहे. आजच्या माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा हरवलेला आहे, हरपलेला आहे. आजच्या माणसाचं समाधान हरवलेलं आहे, हरपलेलं आहे. आजच्या माणसाजवळ आहे फक्त स्वार्थ, लालच, कपट, धावपळ, दुःख, निराशा, समस्या, अडचणी, या गोष्टी आजच्या माणसाकडे आहेत, परंतु त्याच्या चेहऱ्यावर आनंद नाही, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही. असा हा माणूस फार बदललेला आहे. म्हणून पूर्वीच्या युगामध्ये आणि आताच्या युगामध्ये फार मोठा फरक आहे, फार मोठा बदल झालेला आहे. म्हणून पूर्वीच्या बोलण्यांमध्ये आणि आताच्या बोलण्यांमध्ये फार मोठा बदल झालेला आहे, फार मोठा फरक पडलेला आहे. आणि यामुळेच माणसाचं जीवन दुःखी होत आहे आणि माणसाला अनेक समस्या, अडचणी, संकटे सतावत आहेत. या अनेक अडचणीमुळे, संकटामुळे, समस्यामुळे त्याचं जीवन बेचिराख होत आहे, नष्ट होत आहे, त्याचा आनंद निघून जात आहे. कारण तो पैशाच्या मागं लागलेला आहे, तो आपला उद्देश, आपला हेतू, आपला स्वार्थ पूर्ण करण्याच्या मागं लागलेला आहे. म्हणून त्यास वेळ नाही, त्यास एखाद्याला चार गोष्टी बोलायला सुद्धा वेळ नाही, मन हलकं करण्यास सुद्धा त्याला वेळ नाही. म्हणून आजचा मनुष्य हा केवळ धावपळ करतो आहे, परंतु मनुष्याने स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, दुसऱ्यासाठी थोडा वेळ काढला पाहिजे, थोडं बोललं पाहिजे. बोलण्याने मन हलकं होतं, म्हणून थोडी त्याने चर्चा केली पाहिजे. कशाबद्दलही, त्याच्या जीवनाबद्दल, कोणत्याही गोष्टीबद्दल, चांगल्या गोष्टीबद्दल त्याने चर्चा केली पाहिजे, त्यानं थोडं बोललं पाहिजे. त्यानं स्वतःला, लेकरा बाळांना, परिवारांना, मित्रांना या इतरांना थोडा वेळ दिला पाहिजे, थोडी त्यांनी चर्चा केली पाहिजे. केवळ मोबाईलमध्ये गुरफटून राहू नये, कारण मोबाईल हा घातक आहे, डेंजर आहे. आणि मोबाईलमुळंच आज अनेकाचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. मोबाईलमुळंच अनेक मुलांचं जीवन बिघडत आहे. मोबाईलमुळंच आनंद हरवत आहे, मोबाईलमुळंच सुख हरवत आहे, मोबाईलमुळंच समाधान हरवत आहे, मोबाईलमुळंच शहाणपण समज हरवत आहे. म्हणून मोबाईल फार घातक आहे. तरी लोक आज मोबाईलमध्येच गुरफटून जातात. पूर्वीच्या काळी लोक एकमेकांसोबत चर्चा करायचे, एकमेकांना बोलायचे, एकमेकांचे दुःख सुख जाणून घ्यायचे, एकमेकांना मदत करायचे.
मस्त आनंदाने आनंदाने गप्पा मारायचे, हसत खेळत जीवन जगायचे. परंतु आता तसे नाही. आता सर्व लोक मोबाईलमध्ये गुरफटून जात आहेत. टी व्ही, मोबाईल, कम्प्युटर यामध्ये गुरफटून जात आहे. म्हणून आज कोणीही एकमेकांना तेवढा वेळ देत नाही, चर्चा करत नाही, बोलत नाही. त्यामुळे त्याचं जीवन दुःखी होत आहे, बेचिराख होत आहे आणि यामुळेच त्याचं आयुष्य कमी होत आहे आणि त्यास अनेक रोगांना बळी पडावं लागत आहे. त्याला त्यांना अनेक रोग होत आहेत. पूर्वीच्या काळी मनुष्य कितीतरी वर्ष जगायचे, कितीतरी वर्ष आनंदाने हसत खेळत जगायचे. त्यांना कोणताही रोग होत नसे. ते आनंदाने मस्त थाटामाटात राहायचे, खायचे, पियायचे, चर्चा करायचे. परंतु आज तसं नाही. आणि पूर्वीच्या काळापेक्षा आताच्या काळात फार मोठा बदल झाल्यामुळं, फार मोठा फरक झाल्यामुळं आजच्या लोकांना फार मोठ्या समस्या भेडसावत आहेत, फार मोठ्या संकटांना तोंड द्यावे लागत आहे. हा खूप कितीतरी लोक आजारी पडत आहेत आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे आणि त्यांचं आयुष्यसुद्धा कमी होत आहे. अशा प्रकारे पूर्वीचं युग आणि आताचं युग यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे, फरक पडलेला आहे. आणि म्हणून पूर्वीच्या बोलण्यात आणि आताच्या बोलण्यात फार मोठा फरक आहे, फार मोठा बदल झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.